तीन वर्षाच्या मुलीचा जर गळ्याचा घोट घेत असतील आणि तिच्यावर जर अत्याचार करत असतील तर फाशीचीच शिक्षा सुनावली पाहिजे. आणि खरं महिला राज्यात सुरक्षित नाहीत.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गाव आहे. त्या गावावरती गावामध्ये मात्र एका चिमुकलीवरती अत्याचार केला, त्यानंतर मात्र तिथं निर्घृण खून करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत यावर बोलण्यासाठी ओबीसी नेते navnath waghmare आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. बाबा, काय सांगाल, अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे आणि कुठेतरी गृह खातं अपयशी आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरं तर गृह खातं अपयशी म्हणण्यापेक्षा पोलीस प्रशासनाला कुठेतरी वचक राहिला नाही आणि पोलीस प्रशासनाच्या चाव्या काढून घेतल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. पोलीस प्रशासनाला पूर्ण कॉन्फिडन्स दिला पाहिजे, त्यांना पूर्ण अधिकार दिले पाहिजे आणि खरं तर न्यायालयाने सुद्धा अशा निर्घृण अत्याचार करणाऱ्या लोकांना खरं तर फाशीचीच शिक्षा सुनावली पाहिजे. नाहीतर न्यायालय जर सुनवा सुनावत नसेल तर पोलीस प्रशासनाने न्यायालयाच्या अगोदर यांची अशा लोकांचे एन्काउंटर करणं गरजेचं आहे. कारण की राज्यामध्ये जर तीन वर्षाच्या मुलीला हे किती यांची म्हणजे अतिशय तीन वर्षाच्या मुलीचा जर गळ्याचा घोट घेत असतील आणि तिच्यावर जर अत्याचार करत असतील, हे कुठं चाललंय, किती विकृती किती वाढली, ह्या विकृतीला जर संपवायचं असेल तर यांना पर्याय एकच आहे, भर चौकात ह्या अशा लोकांना फाशी दिली पाहिजे. नाहीतर पोलीस प्रशासनाने यांना तात्काळ यांचा एन्काउंटर करणं गरजेचं आहे. कारण की इथून पुढं कुठेतरी अशा चिमुरडींचा जीव जाणार नाही, चिमुरडीवर अत्याचार अत्याचार होणार नाही आणि खरं महिला राज्यात सुरक्षित नाहीत. आणि यामध्ये राज्याच्या अनेक खरं तर मंत्रिमंडळातील मंत्री लोकांनी सुद्धा जबाबदारीने याच्यात जबाबदारी घेतली पाहिजे, बोललं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाचे हात मोकळे केले पाहिजे. जिथं गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना ठेचण्यासाठी पोलीस प्रशासनाला कुठेतरी परमिशन्स दिल्या पाहिजे. नाही तर काय व्हायला लागलं की पोलीस प्रशासनाला आमदार, खासदार, मंत्र्यांचा दबाव येतो आणि मोठमोठी गुन्हेगारी झाकण्याचं काम सुरू आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून राज्यामध्ये पूर्ण राज्य दहशतीखाली, जातीवादाच्या दहशतीखाली आणि कुठेतरी झुंडशाही गुंडगिरीच्या दबावाला बळी पडून पोलीस प्रशासन बेजार आहे. आणि मंत्री असतील राज्याचे, तत्कालीन मुख्यमंत्री असतील, आजचे मुख्यमंत्री असतील, खरं तर यामध्ये काय वाद निर्माण होऊन कुठेतरी आपल्या पोळ्या भाजतात का याच्या असं चाललंय का असं आम्हाला वाटायला लागलं. त्यामुळं कुठेतरी ह्या मुलींना न्याय द्यायचा असेल, मालेगावच्या मालेगावच्या त्या छोट्याशा तीन वर्षाच्या बालिकेला न्याय द्यायचा असेल तर नक्कीच तो कोण आरोपी असेल, तो तो कुठला आहे, कोण आहे याचा विचार न करता त्याला तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे, नाही त्याचा एन्काउंटर केला पाहिजे, तरच येणाऱ्या काळात ह्या घटनेला आळा बसेल आणि त्या बालिकेला न्याय मिळेल.
आबा, ज्या प्रकारे महिलावर अत्याचार राज्यात वाढलेला आहे, तसंच खुनाचे सत्र देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. गँगवार मोठ्या प्रमाणात होते, कोय कोयता गँग आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर आपण रोज एक खून झाल्यासारखी घटना घडत आहेत आणि खून खून झाले आहेत. जालन्यामध्ये तर हे आता रोजच घटना घडलेल्या आहे. जालन्यामध्ये तर संभाजीनगरपेक्षाही जास्त घटना घडत असताना देखील असं पाहायला मिळते. म्हणजे राज्यामध्ये एकूणच कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्य समोर आपल्याला उभा राहताना पाहायला मिळत आहे.
खरं तर हे याचं उत्तर एकच आहे, पोलीस प्रशासनाचे अधिकार कमी केलेत आणि विशेषतः न्यायालयाने आता कलमा बदलणं गरजेचं आहे. न्यायालयाने कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण की काय व्हायला, मोठमोठले गुन्हे करून सुद्धा गुन्हेगार सही सलामत त्या जामिनावर सुटतायत आणि ते ती पुन्हा तोच त्यांचा व्यवसाय करतायत. म्हणजे दादागिरी, गुंडगिरी, जमिनी बळकावणे, मर्डर्स करणे, म्हणजे सर्रास. आणि यांच्या डोक्यावर ज्या त्या भागातल्या प्रतिनिधींच्या हातीत आणि प्रतिनिधींच्या ताकदीच्या जोरावर प्रशासन झुकलं जातं, पोलीस प्रशासनाला दबाव टाकला जातो. आणि खरं तर पोलीस प्रशासनाला दोषी धरण्यापेक्षा ह्या प्रतिनिधी आप याच्यामध्ये दोषी धरले पाहिजे, कारण की प्रतिनिधीची सत्ता असल्यामुळे सत्तेच्या जीवावर प्रशासनाला हे वेठीस धरतात आणि प्रशासनाला जशा पाहिजे तसं करून घेण्यासाठी ताकद लावण्याचं काम करतात. आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी हे प्रयत्न करतात. आणि त्यातून काय व्हायला लागलं की मग ही झुंडशाही, गुंडशाही आणि दिवसाढवळ्या मर्डर्स, खून होणं ही संख्या वाढत चालली. त्यामुळं मुख्यमंत्र्याला आमची पुनश्च विनंती की तुम्ही ह्या लोकांना वाचवू नका, तुमची प्रतिमा स्ट्रॉंग राहू द्या, तुमची प्रतिमा चांगली छबी राहू द्या, अशी आमची त्याला विनंती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते navnath waghmare. ते स्पष्टपणे वक्तव्य केलं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपलं जे काही त्यांच्या त्यांच्यावरती एकही आरोप नाही कोणत्या गोष्टीचा, त्यांनी निष्कलंकित असे मुख्यमंत्री आहेत आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र जे भ्रष्टाचारी लोक घेऊन ते सत्तेमध्ये आहेत, कुठेतरी त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि जे गुन्हेगारीने डोकं वर काढले त्याला देखील चांगला जॉब दिला पाहिजे, त्याला देखील धडा शिकवला पाहिजे, असं वक्तव्य देखील navnath waghmare यांनी केलेलं आहे. संजय अय्यर, lok shevay न्यूज, छत्रपती संभाजीनगर.